Ladki Bahin योजनेवरून ठाकरे सेनेचे खासदार Sanjay Rautांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मत मिळवण्यासाठी लाडकी बहिणीच्या अर्जांची छाननी केली नाही, त्यामुळे अर्थ खात्यात घोटाळा झालाय, म्हणून अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी राऊतांनी केली आहे.
पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की दोन तीन महिन्यातच लगेच निवडणुका लागून होत्या. त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही.
मग त्याबद्दल तुम्ही प्रायश्चित घ्या, प्रायश्चित राजीनामा द्या. अर्थ खात्यातून हा घोटाळा झालेला आहे. पैसे कोणी दिले? या राज्याचे पैसे लुटले कोणी? या राज्याचे पैसे तुम्ही लुटू दिलेत. सरकारी कर्मचाऱ्यांनी हा लाभ घेतला आणि तुम्ही तो घेऊ दिला. तुम्ही छाननी केली नाही, तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला मतं पाहिजे होती आणि अर्थ खात्याच्या माध्यमातून ही लूट झाली संपूर्ण. याचं प्रायश्चित कोणी घेतला पाहिजे? हे काय सांगतायत?